दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> एक तरुण मुलगी आपलं शिक्षण संपल्यावर शहरामध्ये काम शोधण्यासाठी येते. एका नाते नातलगांकडे एक छोटीशी रूम ती घेते आणि त्या ठिकाणी ती राहते. तिला एका डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये काम मिळतं. खूप मोठं डिपार्टमेंटल स्टोअर असतं आणि त्यामध्ये कॅशियरचं काम तिला मिळतं आणि ती प्रामाणिकपणे ती काम करत असते. एक दिवस एक वृद्ध माणूस त्या ठिकाणी येतो आणि आपलं सामान काउंटरवर ठेवतो. त्यामध्ये औषधं असतात, ब्रेड असते आणि काही फळं असतात. आणि ती टोटल करते आणि त्यांना सांगते की दोनशे एकोणीस रुपये झाले. आणि हा वृद्ध माणूस आपलं पाकीट काढतो आणि बघतो तर त्याच्यामध्ये फक्त दोनशे रुपयेच निघतात. आणि तो तिला सांगतो, अरे बापरे, आता मी काय करू, कारण मला आता मी कसं काय विसरलो पाकिटामध्ये जास्त पैसे घ्यायला, मला समजत नाही. आणि ती मुलगी म्हणाली, काही काळजी करू नका. आणि ती आपल्या पर्समधून एकोणीस रुपये काढते आणि त्या पैशामध्ये जोडते आणि मग त्याला बिल देऊन टाकते त्या माणसाला. आणि तेवढ्यात तो त्या डिपार्टमेंटल स्टोअरचा मॅनेजर असतो, तो ते बघत असतो आणि त्याला खूप राग येतो आणि तो आल्यावर तिला खूप बोलतो. तो तिला सांगतो, हे डिपार्टमेंटल स्टोअर आहे, हे काही समाजसेवा करायला हे स्टोअर उघडलेलं नाही आहे. आणि तो तिला सांगतो, हे असं इथं चालणार नाही, मी तुला आता कामावरून काढून टाकतो. आणि तो वृद्ध माणूस त्या मॅनेजर समोरसुद्धा हात जोडतो आणि सांगतो की तिची चूक नाही, माझी चूक आहे. परंतु तो मॅनेजर काहीच ऐकत नाही आणि तिला कामावरून काढून टाकतो. दुःखी अंतकरणाने ती मुलगी त्या डिपार्टमेंटल स्टोअरच्या बाहेर जाते, आपल्या रूमवर जाते. संध्याकाळी ती एकटीच बसलेली असताना देवाजवळ प्रार्थना करते की देवा, माझं काय चुकलं, मी त्या वृद्ध माणसाला मदत केली, तो अडचणीत होता आणि मी मदत केली, माझं काय चुकलं. आणि ती निराश होऊन रडत ती बिछाण्यावर झोपी जाते. सकाळीच त्या दारावर टकटक येते तिच्या खोलीच्या आणि ती दरवाजा उघडते, बघते तर तोच वृद्ध माणूस कालचा समोर उभा असतो. त्याच्या हातामध्ये एक पत्र असतं आणि ती सहज त्याच्या मागे बघते तर खूप मोठी आलिशान गाडी असते. त्या गाडीच्या समोर एक ड्रायव्हरसुद्धा उभा असतो आणि तो माणूस तिला सांगतो की काल जे तू केलं ते मला खूप आवडलं. काल खरोखरच मी माझं पाकिटामध्ये पैसे टाकायला विसरलो होतो, परंतु असे डिपार्टमेंटल जे स्टोअर आहे, असे दहा डिपार्टमेंटल स्टोअर माझे शहरामध्ये आणि त्या दहा डिपार्टमेंटल स्टोअरचा मी मालक आहे आणि मला तुझ्यासारख्याच अशा लोकांची गरज आहे.
आणि आज मी तुला ह्या दाहीही डिपार्टमेंटल स्टोअरचा असिस्टंट डायरेक्टर मी नेमतो आणि तू हे सर्व कारभार ह्या ठिकाणी बघायचा आहे. हे घे तुझं अपॉइंटमेंट लेटर. <clears throat> आणि तिचे त्या मुलीच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि ती देवाचे आभार मानते. चांगुलपणा जो आहे हा कधीही वाया जात नाही. चांगलं ते करा, गरजवंतांना आपापल्या परीने मदत करा, जसं शक्य असेल तुम्हाला तशा प्रकारे मदत करा. चांगुलपणा जो आहे, चांगलेपण कधीही वाया जात नाही. आणि लक्षात ठेवा, देव कोणाचीही उधारी ठेवत नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. आपण दोन वचनं आज बघणार आहोत देवाची. नीतिसूत्र ह्याचा तिसरा अध्याय आणि सत्तावीसावं वचन, Proverbs chapter three and verse twenty seven. एखाद्याचे बरे करणे उचित असून ते करण्याचे तुझ्या अंगी सामर्थ्य असल्यास ते करण्यास माघार घेऊ नको. दुसरं वचन आहे इब्री लोकांस पत्र याचा तेरावा अध्याय सव्वीसावं वचन, Hebrews chapter thirteen and verse sixteen. परोपकार व दानधर्म करणे विसरू नका, कारण अशा यज्ञांनी देव संतुष्ट होतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.